माय माऊली मळगंगा आशीर्वाद राहू दे. माय माऊली मळगंगा आशीर्वाद राहू दे. चरणी तुझ्या आई सदा सुखी राहू दे. चरणी तुझ्या आई सदा सुखी राहू दे. सुख दुःखात उभी तू पाठीशी आई. सुख दुःखात उभी तू पाठीशी आई. कृपा तुझी आम्हावरी सदा राहू दे माई. कृपा तुझी आम्हावरी सदा राहू दे माई. दर्शन घेता तुझे मन प्रसन्न होई. दर्शन घेता तुझे मन प्रसन्न होई. उदो उदो माऊली नाव तुझे घेई. उदो उदो माऊली नाव तुझे घेई. सदैव तुझी भक्ती प्रसन्न करते मुखी. सदैव तुझी भक्ती प्रसन्न करते मुखी. ओढ आमची घेती सदा ठेविले सुखी. ओढ आमची घेती सदा ठेविले सुखी. शक्तिदायिनी संकटतारी आई मळगंगा माता. शक्तिदायिनी संकटतारी आई मळगंगा माता. दुर्गेचे हे रूप दर्शन दे ग आता. दुर्गेचे हे रूप दर्शन दे गे आता.